विठुरायाच्या मंदिर गाभाऱ्याच्या कामासाठी चरणस्पर्श दर्शन, विठुरायाचं चरणस्पर्श दर्शन 15 तारखेपासून पुढच्या 1.5 महिन्यासाठी बंद करण्यात आलं. त्यामुळे या कालावधीत केवळ मुखदर्शन सुरू असेल. विठ्ठलासाठी अनब्रेकेबल काचपेटी आणण्यात आली आहे आणि आजपासून देवाचं मुखदर्शन याच काचपेटीतनं घ्यावं लागणार आहे. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
विठ्ठल मंदिराला 700 वर्षावर पूर्वीचं जे रूप द्यायचा 73 कोटीचा आराखडा होता त्याचं काम आता गाभाऱ्यापर्यंत पोचलेलं आहे. आपण पाहू शकतो इथं मंदिरातली जी जुनी फरशी वर जी लावण्यात आलेली होती ती अलीकडची फरशी काढून जे मूळ मंदिर होतं, जे 700 वर्षापूर्वीचं जी दगडी फ्लोरिंग होतं ते दगडी फ्लोरिंग आता पुन्हा एकदा वर येणार आहे. हे जे प्रमुख दरवाजा होता विठ्ठलाचा, चांदीचा दरवाजा म्हणला जायचा, त्याच्यावरची संपूर्ण चांदी काढण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं समोर जे दिसतंय ते विठ्ठलाच्या चौखांबी म्हणली जाती, तिथलेही सर्व चांदी काढण्यात आलेली आहे. आणि आजपासून मंदिरातल्या खालच्या फरशा आणि मागं लावलेलं ग्रेनाईट आणि मार्बल काढायच्या कामाला सुरुवात होणार आहे. आजपासून <coughs> मंदिराला, विठुरायाला काचेच्या पेटीत ठेवण्यात आलेलं आहे. या काचेच्या पेटी कोल्हापूरमध्ये बनवण्यात आलेली आहे. जागच्या जागी इथं माप घेण्यात आलं होतं आणि तिथं जाऊन ही पेटी बनवण्यात आलेली आहे, जेणेकरून ज्या वेळेला मंदिर विठ्ठलाच्या मागच्या कडेच्या ग्रानाईट काढायची वेळ येणार आहे, आजपासून जे काढलं जाणार आहे त्यावेळेला मूर्तीला कोणती इजा पोचू नये यासाठी ही अनब्रेकेबल काचेची पेटी आहे. त्यामुळं आता सध्या तरी आपण विठुरायाचं हे काच पेटीतलं दर्शन घेऊ शकतोय. विठ्ठल मंदिरातून कॅमेरामन सचिन झाडेसह सुनील दिवाण, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.